कंबर तलाव नजीकच्या जागेतील अनधिकृत वृक्षतोड प्रकरणी महापालिकेत तक्रार दाखल. डॉक्टर संदीप आडके. जुनी मिल ट्रस्टच्या कंबर तलाव नजीकच्या जागेतील अनधिकृत वृक्षतोड प्रकरणी महापालिकेत तक्रार. सोलापूर, दिनांक 23/4/2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती यांच्या मालकीच्या कंबर तलाव जवळील मोरा का बंगला, मोतीबाग या भागात तीन इसमांनी अनधिकृत प्रवेश करून लिंबाच्या झाडाची वृक्षतोड करून MH 13 AN 4280 या पिवळ्या रंगाच्या पिकअप रिक्षातून कापलेल्या झाडाच्या लाकडासहित विकासनगर मार्गे पलायन केले. त्याची तक्रार ट्रस्टचे सचिव डॉक्टर संदीप आडके व दीपक पेंढारकर यांनी तात्काळ सोलापूर महानगरपालिकेच्या उद्यान कार्यालयाकडे पुरावे शहरातील जुन्या मिल ट्रस्टच्या विविध जागामध्ये अनधिकृतपणे प्रवेश करून अशा प्रकारचे गैरकृत्य अथवा अतिक्रमण कोणी करत असल्यास त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. यावरची तक्रार माननीय धर्मादाय आयुक्त यांच्याकडे सुद्धा ट्रस्टद्वारे करण्यात आलेली आहे, अशी माहिती डॉक्टर संदीप आडके यांनी दिली.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile number 9970308484.